नमस्कार, आज तेरा मे संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. आज आपण बघूया की चौदा मेचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट आणि कुठे विजांसहित गडगडाटी मुसळधार पाऊस होईल. त्यासोबत आज रात्री देखील जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे, या संदर्भाची डिटेल माहिती तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण कालचा पाऊस बघून घेणं देखील महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये जवळपास आंबेगाव, घोडेगाव, पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तर मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडील विभागामध्ये सांगलीच्या कवठे महाकाळमध्ये वीस मिलीमीटर बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस आहे. त्यानंतर दक्षिण मराठवाड्यामध्ये देखील अर्धापूर या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील चाळीस मिलीमीटर, भोकर या ठिकाणी तीस मिलीमीटर, तर पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची या ठिकाणी नोंदी झालेल्या आहेत. आणि काल खास करून विदर्भाच्या बहुतांश विभागामध्ये चांगल्यापैकी पाऊस आहे. गडचिरोलीमध्ये देखील मुसळधार पावसाच्या या ठिकाणी नोंदी आहेत. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव या ठिकाणी देखील चांगल्यापैकी पाऊस झालेला आहे. त्यानंतर जर आपण सध्याची स्थिती जर बघितली, जे गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर जे तीव्र ढग आहेत यामध्ये सातारा, पुणे, रायगड या ठिकाणी अतिशय तीव्र पावसाचे ढग आहेत. या ठिकाणी गारपीट आणि जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होत असेल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. यानंतर अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर पश्चिम, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा मध्य आणि पूर्व विभाग, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, त्यानंतर अमरावती आणि सांगली या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस सध्या सुरू आहे. या व्यतिरिक्त नंदुरबारच्या उत्तर विभागामध्ये देखील गडगडाटी पाऊस आहे आणि मुंबईच्या आसपास काहीसा हलका पाऊस या ठिकाणी सध्या सुरू आहे. आणि इथून पुढे आज रात्रीची परिस्थिती जर आपण बघितली तर आज रात्री हे जे पावसाचं वातावरण असेल तर चांगल्यापैकी ढगांची निर्मिती सांगलीमध्ये देखील होत आहे आणि साताऱ्याचे ढग काहीसे सोलापूरकडे सरकतील आणि सोलापूरमध्ये देखील निर्मिती आहे. ह्याच पाऊस धाराशिव, लातूरपर्यंत पुढे सरकेल. काहीसे ढग अहमदनगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये निर्मिती चालू आहे. या ठिकाणी देखील छोटा ढग आहे परंतु गडगडाट चालू आहे. हा देखील बीडकडे सरकेल आणि परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरकडे देखील काहीशी बाष्पाचा पुरवठा रात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि हाच पाऊस बुलढाणा, अकोला, वाशिम त्यासोबत अमरावतीपर्यंत जाईल आणि त्यानंतर पुढे नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूरपर्यंत, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील आज रात्री उशिरापर्यंत पावसाचा अंदाज असेल. परंतु एकंदरीत जो मुख्य पावसाचा जोर असेल तर तो मराठवाडा आणि पश्चिमेकडील विदर्भ, त्यासोबत दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र पश्चिमेकडील विभाग आणि उत्तर विभाग या ठिकाणी आज जोरदार ते मुसळधार पावसाची या संपूर्ण ठिकाणी शक्यता आहे. या व्यतिरिक्त जळगावमध्ये देखील ढगांची निर्मिती होऊन या ठिकाणी देखील पावसाची शक्यता असेल. त्यानंतर उद्याचा हवामान विभागाचा आपण अंदाज चौदा मेसाठी जर बघितला तर जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो. तर जी उष्णतेची लाट राहणार आहे तर पालघर, ठाणे या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट असेल आणि मुंबईमध्ये दिवसा आपल्याला उकाडा आणि रात्र गरम राहण्याचा येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर बघूया आपण आपला हवामान अंदाज चौदा मेसाठीचा. उद्या जी प्रमुख पावसाची स्थिती असेल तर खास करून आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस उद्या बघायला मिळेल. तर तो सांगली, त्यासोबत कोल्हापूर, सातारा, सोलापूर, पुणे, रत्नागिरी, रायगड, त्यानंतर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, बीड, परभणी, जालना या संपूर्ण ठिकाणी उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे. बाष्पाचा पुरवठा जो असेल चांगल्यापैकी या ठिकाणी होण्याची अरबी समुद्रामधून वाढण्याचा अंदाज आहे, कारण की अजूनही बहुतेक बहुतेक गोष्टी या ठिकाणी अनुकूल आहेत. त्यासोबत आणखीन जोरदार पाऊस जो असेल तर तो आपल्याला सोलापूर, सांगली, धाराशिव, नांदेड या ठिकाणी देखील बघायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण देखील काळजी घ्या. उद्या आणि परवा खास करून दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये या ठिकाणी देखील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्या संदर्भाचा व्हिडिओ आपण उद्या देऊच. आणि बाकी ठिकाणी जो विदर्भात असेल तर तो विखुरलेल्या स्वरूपामध्ये उद्या पावसासाठी अनुकूल वातावरण असेल, परंतु रात्री काहीसं वातावरण उद्या जे असेल तर गडचिरोलीमध्ये देखील मुसळधार पावसासाठी अनुकूल होईल. या व्यतिरिक्त उत्तरेकडे जरी आपण बघितलं तर नाशिक, त्यासोबत नंदुरबार, धुळे आणि जळगाव या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारून काहीसा उशिरा तयार होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. अशा प्रकारे एकंदरीत अंदाज आहे. परंतु जो मराठवाडा, नाशिक, पुणे, अहमदनगर, जालना या संपूर्ण ठिकाणी उद्यासाठी मुसळधार पावसाची शक्यता असेल. अशा प्रकारचा अंदाज बघण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.